बघा, आज आज आपण प्रॅक्टिकल घेत आहोत control panel of shunt generator. हे या ठिकाणी सेकंड इलेक्ट्रिशियन सेकंड इयरचं प्रॅक्टिकलमध्ये येतं की जनरेटर्समध्ये आउटपुट जो सप्लाय येतो आपल्याला तो डीसी सप्लाय येतो, बरोबर. मग जनरेटरची व्याख्या काय, तर यांत्रिक ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेमध्ये करणे. मग या ठिकाणी जर यांत्रिक ऊर्जा जर म्हटले आपण तर आपल्याला काहीतरी लावावं लागेल यांत्रिक ऊर्जा म्हणजे, तर त्या ठिकाणी आपण काय लावतो, डिझेल इंजिन लावू शकतो किंवा पेट्रोल इंजिन लावू शकतो किंवा आपल्या हाताच्या सहाय्याने फिरू शकतो किंवा आणखी काय लावू शकतो. तर या ठिकाणी आपण लावलेलं आहे electrical सप्लाय. electrical सप्लायवरती आपण या ठिकाणी मोटर्स लावले आणि मोटर्स लावत असताना आता याचं एक जनरेटरचं प्रिन्सिपल सांगतो तुम्हाला. फॅरेडेज लॉ ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनच्या नियमानुसार काय करतं, हे कार्य करतं जनरेटर्स, आणि त्याच्यानुसार त्यामध्ये काय होतं, ईएमएफ जनरेट होऊन तो व्होल्टेज बाहेर देतो. मग कसं करणार, तर स्थिर चुंबकीय क्षेत्रामध्ये फिरता कंडक्टर ठेवला असता त्यामध्ये काय होतो, ईएमएफ तयार होतो. मग तो कसा असणार स्थिर चुंबकीय क्षेत्रामध्ये, तर हे दिलेले आपण जनरेटर्स. आता याच्यामध्ये बघा, जनरेटर्समध्ये इथं वर असणार फील्ड पोल, इकडे पण खाली असणार फील्ड पोल, आणि याच्यामध्ये हा जो आहे हा कंडक्टर्स म्हणजे याच्यात जे जोडलेलं असेल आपल्याला ते काय म्हणतो आपण त्याला आर्मेचर्स. मग इथं जे स्थिर चुंबकीय क्षेत्र आहे ते इथं फील्ड वाइंडिंग लावलेलं असणार आणि इथं पण फील्ड वाइंडिंग लावलेलं असणार. मग त्या याच्यामध्ये एन ध्रुव आणि एस ध्रुवाच्या मध्ये, म्हणजे एन ध्रुव इथं एन ध्रुव समजा, इथं एस ध्रुव समजा, त्याच्यामध्ये जर एखादा कंडक्टर फिरता ठेवला तर फॅरेडेज लॉ काय म्हणतो की जर त्याच्यामध्ये जर कंडक्टर फिरत असेल तर त्या कंडक्टरमध्ये काय होतं, ईएमएफ तयार होतो. ईएमएफ आपण कशात मोजतो तर व्होल्टेजमध्ये. तर या ठिकाणी जे दिलेली रचना जी आहे ही जनरेटरची आहे. आता याला फिरवण्यासाठी आपण मोटर्स वापरले. मोटरचं रेटिंग बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे, एच पी दोन ते तीन, व्होल्टेज चारशे चाळीस, आरपीएम चौदाशे चाळीस, अँपिअर सहा, फेज थ्री फेजची मोटर दिलेली आपण या ठिकाणी सायकलमध्ये. ओके, पन्नास सायकल असेल. आणि जनरेटरचं काय दिलेलं आहे, D C shunt generator H P दोन पॉईंट पाच, व्होल्टेज दोनशे एकोणतीस किंवा दोनशे तीस आपण म्हटलं तरी चालेल, आरपीएम चौदाशे चाळीस, बारा एम्पियर आणि फेज एक. ओके, आता याची आतले आपण बघू या ठिकाणी कनेक्शन कसं दिलंय की या ठिकाणी बघा थ्री फेजचं दिलेलं आहे ना मोटर, तर आपल्याला थ्री फेजचं कनेक्शन दिलं आर वाय आणि बी. ओके, एमसीबी लावलाय, <clears throat> ammeter, volt meter. मग एममीटर कसं लावलं असतं तर तीन फेज आहेत ना इथं, मग तीन फेज पैकी एक फेज एक फेज इथं जोडला, याच्या सिरीज मध्ये हा फेज मध्ये बाहेर काढला आणि याचा सप्लाय जोडला इथं. याच्यात दुसऱ्या याच्यात समजा आपण इंडिकेटर सिंगलचा लावलाय तर दुसरा फेज घेतला, सरळ इंडिकेटरला लावला इंडिकेटर, आणि त्याला एक आता या ठिकाणी काय लावणार आपण, निगेटिव्ह पॉईंट पाहिजे होता, तर या ठिकाणी निगेटिव्ह नसल्यामुळे काय केलं आपण, याचाच जो फेज आहे इथं लावला, त्या ठिकाणी काय होतं इंडिकेटर या ठिकाणी ऑन होतो, म्हणजे दोन फेज टू फेज लावले. आता हे जे व्होल्ट मीटर आहे हे आहे झिरो ते पाचशे व्होल्ट. मग याला कसं जोडणार, तर या ठिकाणी दोन फेज जोडले पाहिजेत या ठिकाणी, मग आर वाय जोडा वाय बी जोडा किंवा आर, या दोन पैकी या दोन पैकी काय करू शकतो आपण, जोडू शकतो. कोणते? आर वाय, वाय बी किंवा आर बी असे या ठिकाणी कंपॅरिझन करून काय करतात, दोन फेज या ठिकाणी जोडायचे. म्हणजे तुम्हाला काय मिळेल, चारशे चाळीसच्या आसपास तुम्हाला व्होल्टेज मिळेल. चारशे पंधरा ते चारशे चाळीस आपण या ठिकाणी आपल्याला पाहिजे. असं कनेक्शन जोडून काय केलं आपण या ठिकाणी आर वाय बी दिलं आणि हे आर वाय बी कुठे दिलं, या मोटरच्या कनेक्शनला. या मोटरचे इनपुट बनले इथं. ठीक आहे, म्हणजे ही मोटर फिरेल. मोटरची व्याख्या काय, तर विद्युत ऊर्जा देऊन त्याची यांत्रिक ऊर्जेत रूपांतर करणे, अशा यंत्राला आपण मोटर म्हणतो. याची व्याख्या काय, तर याला यांत्रिक ऊर्जा देऊन काय करतो या ठिकाणी डीसी सप्लाय उत्पन्न करतो, म्हणून याला जनरेटर्स असं म्हणतात. आता याच्यामध्ये जे डीसी शंट आहेत, शंट म्हणजे या ठिकाणी एक असणार आर्मेचरचे दोन टोकं म्हणजे ए वन ए टू, आणि या ठिकाणी हे जे दिलेले इथं फील्ड जोडलेलं असतं ना इथं आणि इथं खालच्या साईडला, तर या फील्डला असणार एफ वन एफ टू. ते कुठे बघा, यामधून वायरी आणल्यात आपण ए वन ए टू, इथं एफ वन एफ टू, म्हणजे हे जे दोन टोकं जोडलेले आहेत या ठिकाणी ए वन ए टू आणि एफ वन एफ टू. तर कसे जोडणी केले, शंट मध्ये जोडले ना, A one F one A two F two, A two F two जर शॉर्ट केलं त्याला जोडलं आपण निगेटिव्ह, ए वन आणि एफ वन याच्यातून काढला आपण पॉझिटिव्ह, त्याच्या मार्फत जोडले इथं, आणि हा जो सप्लाय आपण काय काढला, बाहेर काढला. हा असेल armature sorry ampere meter, volt meter, आणि याच्यामधून जो सप्लाय आपण काय करतो, हे कशासाठी करतो आपण या ठिकाणी, तर त्याला रेजिस्टन्स कमी आणि जास्त देण्यासाठी. आणि हा आउटपुट जो व्होल्टेज आहे या ठिकाणी आपण काय करू शकतो, त्याला बाहेर काढू शकतो. ओके, असे मोटर चालू करायची स्टार्टिंगला, मेन सप्लाय ऑन करतो, या ठिकाणी सप्लाय चालू करा. ओके, आणि सप्लाय चालू केल्यानंतर याच्यातून जो सप्लाय या ठिकाणी तयार होईल, जो डीसी सप्लाय तयार होईल, फेज न्यूट्रल सॉरी फेज आणि पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह, तर तो या ठिकाणी जो तयार होईल इथून आपण आउटपुट त्याचं घेऊ शकतो आणि तो आउटपुट आपल्याला डीसी सप्लाय म्हणून आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. शंट जनरेटर असल्यामुळे काय होतं, कॉन्स्टंट व्होल्टेज त्या ठिकाणी मिळतं, म्हणजे दोनशे तीस व्होल्टेज तुम्हाला मिळेल, दोनशे तीस ते दोनशे पन्नास पर्यंत आपल्याला त्या ठिकाणी व्होल्टेज मिळेल. मग आपण याच्यावरती जे जे काही डीसी सप्लाय असेल, ज्या ज्या आपल्याला गरज आहे त्या ठिकाणी याचा आपण सप्लाय त्या ठिकाणी नक्की वापर करू शकतो. म्हणून इथं दिलेलं आहे डीसी आउटपुट. बघा इथं जे पॉईंट दिलेलं आहे याच्यामधून जो डीसी उत्पन्न झालेला आहे तर तो आपण या ठिकाणी काय करू शकतो, वापरू शकतो डीसी साठी. नमस्कार, या ठिकाणी जर का समजा तुम्ही चॅनलवर माझ्या नवीन असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटत असतील तर आपल्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना इलेक्ट्रिशियन बद्दलची माहिती होईल आणि त्यांना प्रॅक्टिकल संदर्भात जर काही त्या ठिकाणी अडचण असेल तर त्यांच्यासुद्धा सॉल्व्ह होतील. आणि जर तुम्हाला काही नवीन माहिती किंवा जर काही विचारत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून मी त्याच्यावर नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनेल. परत एकदा सांगेल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना नक्की पाठवा.